शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे दीपावली आणि दीपावलीच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर इथं मी लागले होते ऑप्शन करायला. तर सकाळ सकाळी ना ह्यांना जायचं होतं लवकर दुकानला, तर त्यामुळं लवकर मी पण उठले होते. आणि दिवाळी आहे त्यामुळं तर आवरायचं होतंच, पण आमचं थोडंसं काय होते ना, दुकानाला लवकर जायचं असते, त्यामुळं आणखीन लवकर मला सगळं आवरावं लागते. आणि तनु फक्त उठली होती, अक्षू आणि अनु तर काय उठेनच झाल्या होत्या. तर छान असं ना सकाळची आपली पहिली आंघोळ आणखीन ऑप्शन वगैरे सगळं झालं. आणि मग म्हणलं आता चला स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि नंतर मी काय शूट केलंच नाही. हे पोरींचं इथं किल्ल्याचं एक चाललेलं होतं, झेंडे हे केले होते तयार अक्षूनं आणि ह्या किल्ला तयार असा केला होता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीनं घरात जेवढं विटा वगैरे घरात होत्या, माती तेवढी फक्त आणली आणि आपलं केलेला होता साधा असा. आणि साहित्य पण काही जास्त नव्हतं, पण त्यांना हौस होती तर हौस आहे म्हटलं तर चला करू देत, आत्ता नाही करायचं तर मग कधी हौस व्हायची आहे का नाही. मग ह्यांचं चाललं होतं दोघींचं किल्ल्याचंच काम. तर सकाळपासून ते झालं, झेंडे वगैरे लावले तर आणि हिरवे असं थोडंसं छान दिसतंय म्हणून ह्याच्यावरती रांगोळी टाकली होती. काय साहित्य आपल्यात नाही. आणि इथं डाळ उन्हाला लावली आहे मी, तर सगळी डाळ आणली होती तेवढी काहीतरी शेव केली, आणखीन संपली दळून. तर आपल्याला लागते भजीला वगैरे, आता पोळ्या वगैरे पण करायच्या म्हणून मग सगळी डाळ संपली होती. उद्या पोळ्याला नव्हती म्हणून आणखीन आज आणली डाळ. डाळ किराणा माल भरला त्यावेळी ना थोडंसंच आणलं होतं डाळ, त्यावेळी कसं जास्त काय आणलेली नव्हती त्यामुळे संपली. तरी पण लाडू बिडू काय घरी केले नाही, लाडू विकतच आणले आपली ह्याचे बुंदीचे लाडू. काय घरात जमत नाही आणि जिथं तयार करून देते तिथे इतकी भयानक गर्दी झालेली, इतका वेळ कोण तिथं जाऊन बसायचं नंबर लावून, म्हणून मग विकतच आणले. आणि आता म्हणलं जरा कपडे सुकलेत, घडे घालून ठेवूया, वाळलेले तेवढे.
अनु बघा कशी बसले इथे ते विटांवर.
हां नको आता मुजूच.
तर फेटे आणखीन तो असा बॅनर ना ह्याने करून आणला होता. तर सगळ्यांनी मिळून पैसे काढून हे सगळं काय काय शाळेत असं हे करायचं कार्यक्रम ठरलेला आहे ना, तर त्यातूनच ते फेटे आणि बॅनर पण आणला होता. आणि झाडं पण आणायची होती, ते आता उद्या आणतो म्हणले होते. तर शाळेत झाडं पण लावायची आहेत ना, तर सगळ्यांनी पैसे काढल्यात, तर म्हणजे सगळ्याच्या मतानं असं सगळं चालू आहे करायचं.
फेटे आणले. हा कलर छान आहे.
तर ते मात्र सगळं करायचं काम तेवढं मात्र ह्यांच्याकडे आहे, त्यामुळे सगळं हेच लागलेत करायला.
हा कलर आवडला मला तर. आणि ह्याच्यात
केसरी केसरी कलर नाही, भगवा आहे. हे असं गुलाबी हे छान आहे कलर. आणि ह्याच्यात मिक्स आहे दोन्ही, यात मिक्स आहे. तर बघा गेट टुगेदरसाठी हा बॅनर करून आणलाय तयार. तर बलवडीचं ह्यांचं बलवडी हायस्कूलमध्ये दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर आहे. तर असा हा इतका मोठा बॅनर आणलाय बनवून. आणि हे फेटे पण म्हणून आणले तेवढे सगळे. नीट घाल, येते का तुला?
खाली सर तिकडे पसर. अगं हे असं आहे तिथे, असं पकडायचं.
थांब पप्पा घालते, थांब थांब पप्पा घालते घडी.
पसर खाली.
तुला येते का?
ते सारखं बरोबर.
राहू दे की. कधी नेणार आता हे? उद्या न्यायचंय.
आता आणलीच नाही
काय इकडे?
कोल्हापूर.
तर आता ही घडी घालायच सुद्धा बाई केवढं मोठं आहे.
हं.
हा
बस.
खरे. थांबा दीदी.
जा की तिकडं.
1999 2000.
सारखी इकडं वड.
आणखीन आता नीट. आणि सगळं करून झालेलं होतं, फक्त शेव राहिली होती. तर चकली करंजी चिवडा झाला होता. आणि चिवडा केला त्या दिवशीच शेव करायची होती, पण राहिली शेव करायची त्या दिवशी वेळ झाला होता ना, त्यामुळे मग काही केलीच नाही. मग आज चाललो होतो शेव करायचं, तर तनू आणि ह्यांनी मिळून लागले होते आणि मी बसले होते भाजी निवडायला. तर घेवड्याच्या शेंगा ज्या आणल्या होत्या रविवारी त्या निवडलंच नव्हतं, ते मी निवडत होते, म्हणलं संध्याकाळी भाजीला होईल म्हणून. आणि आणू बघा इथं कशी लागली आहे, अनुचा व्हिडिओ घ्यायला लागले म्हणून तोंड कशी लागली आहे करायला. तर शेव म्हणलं चिवड्यात घालायला होईल, अनुला पण थोडीशी खायला होईल, त्यामुळं थोडंसं अगदी तिखट आणि मीठ घालून फक्त असं मळलं होतं आणि चाललो.
मग ती खाऊन काय झालं? हे दिघ मम्मी.
तर नाही तर अचानकच ना भरपूर असा पाऊस चालू झाला आणि वारं पण ना असं खूप सुटलेलं आणि खूप म्हणजे खूप मोठा पाऊस लागलेला. म्हणजे अनुला पण ना पावसातच भिजायचं होतं आणि अनु तिथे पावसात भिजत होती. बजेला आपला आकाश कंदील ना तिथून पण पाणी असं गळत होतं. आणि अनु बघा पच्या पावसात तिथे लागली खेळायला. तिला तिथे पावसात भिजायचं होतं पण तिला लगेच सर्दी होते ना, म्हणून तर तिला काय पाठवलं नाही तिथे भिजायला. पण तिला जायचं होतं, जाऊ का जाऊ का करत होती. म्हणजे खूप असा मोठा पाऊस होता. आणि जो किल्ला बनवला होता ना, मग तिथे झेंडे लावलेले होते आणि ते झेंडे ना असा पाऊस आला अचानक, त्यामुळे ना आम्ही लगेच काढून ठेवले. आणि परत त्याला आम्ही पायऱ्या पण त्या झेंड्याला बनवलेला, काय किल्ल्याला बनवलेला ना, त्या तर काय सगळा त्याचा कलर निघाला, सगळ्या खराब झाल्या त्या पायऱ्या. आणि पच्या रात्री लाईट गेलती आणि तेव्हा हा दिवा आम्ही बनवलेला, मग तो इथे लावून आम्ही बघत होतो. तर फार परत त्याला हा एक दुसरा दिवा बनवला, मग त्यात पण दिदीने हा बनवलेला. तर हा बघा पाण्यावरचा दिवा आहे, तर मस्त असा.
पाण्यातला पण थोडंसं तेल घातलंय.
सांगितलंय की तासभर तरी राहतो इथे, मग सांगितलं.